जन्मोजन्मी साथ तुझी. मोगऱ्याचा मंद सुवास खोलीत दरवळला अन वसुधाताईंनी हलकेच डोळे उघडले. शामराव अलगद त्यांच्या शेजारी पलंगावर बसले. ताज्या फुलांचा गजरा वसुधाताईच्या केसात माळत म्हणाले, लग्नाच्या 60व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हालाही खूप शुभेच्छा. विश्वास बसत नाही, 60 वर्ष झाली बघता बघता. हो ना, तुझ्या साथी जीवन प्रवासाला 60 वर्षांपूर्वी सुरुवात केली होती. तू होतीस म्हणून माझा संसार सुखाचा झाला. पुरे झालं माझं कौतुक. तुम्ही साथीला होतात म्हणून जमलं सगळं. आज अभिही हवा होता बरोबर. खूप आठवण येते हो त्याची. केला होता ना त्याला फोन तुझ्यासमोर? वेळ नाही म्हणतो. मागच्या 2 वर्षात त्याला वेळ झाला नाही, तर आत्ता काय येतोय तो? असं म्हणून शामरावांनी सुस्कारा सोडला. अहो, असतील त्याला खरंच कामे. आपलं काय ठरलंय, आजचा दिवस आनंदात घालवायचा. आपण आहोत ना एकमेकांजवळ, हेच पुरे आहे मला. या गजऱ्यातल्या फुलांमुळे कसं टवटवीत वाटतंय मला. इतक्या वर्षात गजरा आणायचा नेम बाकी चुकला नाही तुमचा. या सुंदर फुलांसारखाच सुगंध भरला तुम्ही माझ्या आयुष्यात. सगळं सगळं भरून पावलं. कसलीच इच्छा उरली नाही आता. फक्त एकच चिंता सतावते, माझ्यानंतर कोण आहे हो तुम्हाला? कोण सोबत करेल तुम्हाला या घरात? अवघड असलं तरी जमवून घ्यावे लागेल हम तुम्हाला. अगं, काय हे अभद्र बोलते आजच्या या मंगल दिवशी? आत्ताच तर तू म्हणाली आपण हे क्षण आनंदाने घालवायचे. चल मी स्वयंपाकाला लागतो. तुझ्या आवडीचा बेत करूया आपण. राधाबाईंना सुट्टी दिली, आज मीच सगळं करणार तुझ्यासाठी. वसुधाताईंनी शामरावांकडे बघून एक मंद स्मित केले. डोळ्यात आपल्या पतीविषयी इतकं प्रेम दाटून आलं की ते डोळ्यांच्या कडांवरून झरझर वाहू लागलं. शामरावांनी ते पाणी हलकेच टिपलं. वसुधाताईंना आधार देत त्यांना डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसवले. आता तू मला इथून ऑर्डर दे, मी करतो सगळं. हो, पण गप्पा थांबायला नको. तू बोलत रहा, मग बघ माझा हात कसा भरभर चालतो ते. वसुधाताई शामरावांकडे कौतुकाने पाहत होत्या. या वयातही शामरावांचा उत्साह एखाद्या तरुणाला लाजवेल असा होता. मुळातच त्यांना रुबाबदार व्यक्तिमत्व लाभलं होतं. उंच पुरे गोऱ्या वर्णाचे शामराव व्यायाम व माफक समतोल आहारामुळे अजूनही भारदस्त दिसत असत. वसुधाताईंना कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराने ग्रासल्यापासून तर घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली होती. स्वयंपाकाला आणि वरच्या कामाला राधाबाई होत्या, पण वसुधाताईंचे सर्व तेच करत. त्यांचा दवाखाना, औषधे इतकेच काय, पण त्यांची आवड निवडही तेच जपत. त्यांना आनंदी ठेवण्यासाठी जे जे जमेल ते सर्व काही ते करत. खरं तर त्यांनाही ब्लड प्रेशरचा त्रास होता, पण ते नेहमी त्याच्याकडे दुर्लक्ष करत. मग वसुधाताई त्यांना रागावून म्हणत, किती करता हो तुम्ही माझ्यासाठी? स्वतःकडे पण लक्ष द्यायला नको का? मीच तुमची सेवा करायला पाहिजे होती, पण मी अशी अंथरुणाला खिळले आणि. अगं मी केले काय अन तू केले काय एकच नाही का? आपण घेतोय ना एकमेकांची काळजी. बासुंदीच्या सुमधुर सुवासाने वसुधाताईंची विचार मालिका तुटली. शामरावांनी मस्त असा बासुंदी पुरीचा बेत केला होता. सोबत बटाट्याची भाजीही होती. अगदी वसुधाताईंना आवडेल अशी. त्यांनी ते सर्व टेबलवर व्यवस्थित मांडले. वसुधाताईंना डोळे बंद करायला सांगितले. वसुधाताईंनी डोळे उघडताच त्यांच्या समोर होता एक सुंदर केक आणि जोडीला त्यांचा आवडीचा परफ्यूम.
सरप्राईज आवडलं का तुला? त्यांना तर काय बोलावे हे सुचतच नव्हते. खरंच खूप भाग्यवान आहे मी. किती मनापासून करता तुम्ही माझ्यासाठी हे सर्व. कसे आभार मानू मी तुमचे? आभार तर मी मानले पाहिजे तुझे. लग्न होऊन आली तेव्हा घर माणसांनी नुसते भरलेले होते. तुझी काहीच हौस मौज मला करता आली नाही ना आपण कुठे फिरायला जाऊ शकलो. एक एक जबाबदाऱ्या पार पडेपर्यंत अभि मोठा झाला. मग त्याच्या शिक्षणाचा खर्च, नंतर हे घर बांधले, तुला वेळच देऊ शकलो नाही. तरीही तू कधी तक्रार केली नाहीस. प्रत्येक क्षणी माझी सावलीसारखी साथ दिली. असं काय म्हणताय तुम्ही? मला जे हवं होतं ते सर्व तुम्ही दिले. रिटायर्ड झाल्यापासून आपण कितीतरी फिरलो ना. मी फिरू शकत होते तोपर्यंत तुम्ही मला सर्व ठिकाणी फिरवून आणले. माझ्या आवडीची सारी खरेदी करून झाली. मला आता काही नको, फक्त हवी तुमची साथ शेवटपर्यंत. दोघांनी अशाच खूप गप्पा मारल्या. दुपारची विश्रांती झाल्यावर ते त्यांच्या आवडत्या आणि त्यांनी आवडीने जोपासलेल्या बागेत चहा घेत बसले. वसुधाताईंनी आज खूप दिवसांनी चहा बनवला होता. आलं वेलची घालून, अगदी शामरावांना आवडतो तसा कडक. दोघेही आज खूप आनंदी होते. तरीही वसुधाताईंचे मन अजूनही अभिकडेच ओढ घेत होते. त्यांना आज त्याची खूप आठवण येत होती. आज अभिही हवा होता ना आपल्यात. 2 वर्ष झाली हो त्याला बघून. व्हिडिओ कॉलवर दिसतो नुसता, पण मला त्याला जवळून बघायचे आहे हो. त्याच्या चेहऱ्यावरून शेवटाचा हात फिरवायचा आहे, नातवंडांना छातीशी धरायचे आहे. परत एकदा लावूया का त्याला फोन आपण? तुला किती वेळा सांगितले ग मी, अशी सारखी त्याची आठवण काढत रडत जाऊ नकोस. 2 वर्षापासून कितीतरी वेळा आपण फोन केले त्याला. दरवेळी एकच उत्तर, वेळ नाही, नंतर येईन. खरं तर आपल्या लग्नाचा हा वाढदिवस मला सगळ्यांना बोलावून साजरा करायचा होता. तुझी सगळ्या नातेवाईकांशी, मित्रमंडळीशी भेट घडवून आणायची होती. पण आपलाच मुलगा येऊ शकत नाही, तर बाकीच्यांना कसं बोलवावं? काय म्हणतील ते? सगळा बेत रहित करावा लागला. वसुधाताईंना खूप वाईट वाटत होते. खरंच अभि इतका बदलला का? लहानपणी आईशिवाय त्याला जराही करमायचे नाही. चांगला कॉलेजला जाईपर्यंत त्यांच्याजवळच तो झोपायचा. मी तुला सोडून कुठं कुठं जाणार नाही असं म्हणायचा. त्याचं हे वागणं खोटं होतं का? कोणत्या अडचणीत तर नसेल ना माझा बाळ? त्यांनी ही शंका शामरावांजवळ बोलून दाखवली. अडचण कसली त्याला, आणि आपल्याला नव्हत्या का अनंत अडचणी? त्याचा प्रत्येक हट्ट आपण पुरवला. अगदी परदेशी पाठवण्याची आपली ऐपत नसतानाही आपण त्याला पाठवले. तू तर तुझे दागिनेही मोडले. त्याच्यासाठी आपण काय करायचं बाकी ठेवलं? आठव वसुधा, अभि 4 वर्षांचा होता. माझी बदली तेव्हा कोकणातल्या गावी होती. अभिला खूप ताप भरला. तिथल्या डॉक्टरांचा काही इलाज चालेना. श्वास घ्यायलाही त्रास होत होता त्याला. न्यूमोनिया झाल्याचं कळलं. डॉक्टरांनी तर अशाच सोडली होती. आपण रात्रीतून त्याला मुंबईला हलवलं. हातात पैसे नाही, कुणाची ओळख नाही. 15 दिवस आपण त्या दवाखान्याच्या पायऱ्यांवर राहिलो. त्याच्यासाठी प्रार्थना केल्या, पण हिंमत सोडली नाही. माझ्या साहेबांनी पैसे पाठवले, डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि तो वाचला. अडचणी काय असतात हे आपण अनुभवलं आहे. प्रेम असेल ना वसुधा, तर सर्व अडचणी आपोआप दूर होतात. अभिचे आपल्यावरचे प्रेमच आटले ग. तो हे सर्व विसरला. माझे जाऊ दे, पण तुझ्यासाठी तरी त्याने यायला हवे होते ना.
पैसे पाठवून देतो फक्त. अरे आम्हाला तू हवा आहेस, तुझे पैसे नकोत. इतके बोलतानाच शामरावांना दरदरून घाम फुटला. त्यांना हात पाय गळून गेल्यासारखे झाले. जणू अंगातले त्राणच निघून गेले. वर वर आनंदी असणाऱ्या शामरावांच्या आतले दुःख आज अखेर बाहेर आले. वसुधाताईंसमोर ते असं कधी बोलत नसत, पण आज त्यांचा सगळा मुखवटा गळून पडला. एक प्रेमळ पण अगतिक बाप आज व्यक्त होत होता. आता त्यांना धीर देण्याची जबाबदारी वसुधाताईंची होती. लग्नाचा वाढदिवस आहे ना आपला आज? माझ्याकडे पण एक सरप्राईज आहे. मी आपल्या खोलीत आपल्या लग्नाचा अल्बम काढून ठेवलाय. चला आपण त्या सुखद आठवणींना उजाळा देऊया. शामरावांनाही जरा अस्वस्थच वाटत होतं, म्हणून तेही लगेच आत जायला निघाले. एक एक फोटो पाहत पाहत दोघेही 60 वर्ष मागे गेले. त्या धुसर झालेल्या फोटोंनी त्यांच्या आठवणी मात्र उजळून टाकल्या. डोळ्यांपुढे होती ती नवरा नवरीची जोडी, आठवला तो सनईचा मंगल सूर, एकमेकांच्या गळ्यात हार टाकतानाचे ते हळूवार क्षण, हातात हात घालून मंगल वेदीवर एकमेकांना दिलेली वचने, जन्मोजन्मी साथ देण्याची दिलेली शपथ आज पुन्हा आठवली. त्यांनी आत्ताही आपापले हात तसेच हातात घेतले, कधीही न सोडण्यासाठी, आणि ते दोघेही तसेच झोपी गेले. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे राधाबाई आल्या. घरात सामसूम बघून त्या दोघांना शोधत त्यांच्या खोलीत गेल्या आणि समोरचे दृश्य बघून त्या जागीच थिजून गेल्या. फोटोंचा अल्बम उघडा पडलेला होता. वसुधाताई आणि शामरावांचा हात एकमेकांच्या हातात होता. चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान होते, जणू ते एकमेकांना आश्वासन देत होते जन्मोजन्मीच्या साथीचे. तृप्त मनाने ते निजले होते, कधीही न उठण्यासाठी.